नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही थंबनेलला पाहिलेलंच आहे, रव्यामध्ये बटाटा घालून आज आपण पाहणार आहोत ते म्हणजे कुरकुरीत डोसे. त्याचबरोबर डोशासोबत मिळली जाणारी खोबऱ्याची चटणी आणि बटाट्याचा मसाला हा सुद्धा आपण पाहणार आहोत. आणि डोशाचा तर रिझल्ट तुमच्यासमोर आहे, रंग बघा, आवाज बघा, त्याच्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग हा नेमका कसा बनवला आहे ते वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला घ्यायचं आहे मिक्सरचं भांडं आणि त्याच्यामध्ये घ्यायचं आहे रवा. तर जो चिरोटी रवा किंवा बारीक रवा असतो का नाही तो घेतलेला आहे इथे 1 कप. तुमच्याकडे मोठा रवा असेल तो घेतला तरीसुद्धा चालेल. आता बारीक रवा 1 कप घेतला आणि त्याच्यामध्ये 2 चमचे इतकं तांदळाचं पीठ घातलेलं आहे. ह्याने आपला डोसा हा कुरकुरीत होतो आणि डोशाला बाइंडिंगसुद्धा आपल्या पिठाला छान प्रकारे येते. म्हणून एकदा मिक्सरला छान प्रकारे फिरून घ्यायचं, म्हणजे दोन्हीचा एकजीव होतो आणि आपले जे मिश्रण होणार आहे ना ते छान एकसारखं मऊसूत होतं, छान बाइंडिंग येते ह्या बॅटरला, म्हणून मिक्सरला फिरून घ्यायचं. आता मिक्सरला फिरवल्यानंतर एका भांड्यामध्ये काढलेलं आहे आणि ते बाजूला ठेवूयात. तोपर्यंत बघा त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ना एक मध्यम आकाराचा बटाटा त्याच्यावरचे सालं काढून घेतलीत आणि त्याच्यात छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेत आणि त्याची मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ना पाणी न घालता एकदम बारीक पेस्ट केलेली आहे बटाट्याची. बटाटा हा कच्चाच घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये घेतलेला इथं पाऊण कप इतकं दही. दही पातळ असल्यामुळे मी पाऊण कप घेतलं आहे. तुमच्याकडे घट्ट दही असेल तर अर्धा कप घेतला तरीसुद्धा चालेल. आंबट दही असेल ना तर जरा कमीच घ्या, म्हणजे साधारण अर्धा कप चालेल. बघा दोन्हीचा पुन्हा छान एकजीव करून घेतला आहे. दहीसुद्धा असं मिक्सरला फिरवल्यामुळे ना त्याचे जे गुठळ्याच असतात ना, दह्याचे जे गठळे असतात ना ते फुटले जातात त्याच्यामुळे आणि स्मूथ अशी ह्याची स्लरी झाले बघा. मग आपण जो रवा बारीक करून ठेवला होता बघा एका भांड्यामध्ये, त्याच्यामध्ये आपण हे सर्व मिश्रण घालून घेतलेलं आहे. आता छान असं आपल्याला हे मिसळून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये जरासुद्धा गुठळ्या राहता कामा नये ना म्हणून. बघा आता हे मिश्रण छान घट्ट झालेलं आहे. आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. सुरुवातीला अर्धा कप इतकं पाणी घेतलं, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सरचं भांडं खंगाळून घेतलं आणि ते पाणी घातलं, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला जे आपलं मिश्रण चिटकलेलं आहे ना ते सुद्धा निघलं जातं. पाणी थोडं थोडं करून घालायचं, कारण का हे मिश्रण पातळ झालं नाही पाहिजे. मिश्रण जर पातळ झालं तर डोसा ना व्यवस्थित जसा पाहिजे तसा आपल्याला पसरवता येत नाही, त्याच्यामुळे मिश्रण हे पहिलं आपलं महत्त्वाचं आहे. आता बघा अर्धा कप इतकं पाणी घेतलं होतं का नाही, तर थोडं थोडं 2 बॅचेसमध्ये करून घातलं. आणखीन थोडंसं हे घट्ट वाटते म्हणून थोडंसं पाणी घालूयात, नाहीतर डोसा आपल्याला पसरवता सुद्धा येणार नाही जर जास्तच मिश्रण घट्ट झालं तर. बघा छान असं हे फेटून घेतलं. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण बाजूला ठेवूयात एक 10 मिनिटासाठी, म्हणजे रवा छान प्रकारे फुलेल. तोपर्यंत ना आपण डोशासोबत खाल्ली जाणारी खोबऱ्याची चटणी करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा ओलं खोबरं अर्धी वाटी इतकं छान बारीक चकत्या करून घेतल्यात ते घेतलं, त्याचबरोबर अर्धी वाटी फुटाणे डाळ, 2 पाकळ्या लसणाच्या, 1 हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि आंबटपणासाठी इथं मी अर्धा लिंबाचा रस वापरला. तुम्ही 1 चमचा दही किंवा ह्याच्यामध्ये चिंचेचं बुटूक टाकलात तरीसुद्धा चालेल. सुरुवातीला पाणी घालायचं नाही, मिक्सरला छान प्रकारे बारीक करून घ्यायचं. आता पाणी घालणार आहोत. चटणी तुम्हाला कितपत घट्ट पातळ हवी का नाही त्याच्यानुसार तुम्हाला पाणी घालायचं आहे. बघा छान प्रकारे इथं वाटून घेतले आणि मस्त जरा दाटसरच अशी ही चटणी करून घेतलेली आहे. बघा अशी स्मूथ वाटून घ्यायची. तुमच्याकडे जर फुटाणे डाळ नसेल तर ह्याच्याऐवजी काय करायचं माहिती आहे का, आपल्या घरामध्ये शेंगदाणे तर असतात की नाही, ते भाजायचे, त्याच्यावरचे सालं काढून घ्यायचे आणि मग ते तुम्ही इथं शेंगदाणे वापरत ना तरीसुद्धा चालेल. बघा वाटलेली चटणी एका भांड्यामध्ये काढले आणि मिक्सरच्या भांड्याला जरा जास्तीची चटणी चिकटलेली होती ना म्हणून थोडंसं पाणी घालून ते सुद्धा भांडं खंगळून याच्यामध्ये घातले. तुम्हाला जर चटणी आणखीन पातळ हवी असेल तर थोडंसं पाणी वापरू शकता. आता या चटणीला ना आपण तडका देऊयात. त्याच्यासाठी तडक्या पॅनमध्ये बघा एक पळी तेल छान गरम करून घेतलं आहे. मग गरम तेलामध्ये ना अर्धा चमच मोहरी, अर्धा चमच जिरे, काही कढीपत्त्याचे पाने आणि एक लाल मिरची घातली. ही फोडणी छान तडतडायला लागली की आपल्याला ह्या चटणीवरती घालून घ्यायची आणि छान असं आपण आता हे मिसळून घेऊयात. बघा छान प्रकारे इथं आपली ही डोशासोबत खाल्ली जाणारी खोबऱ्याची चटणी तयार झाली. नक्की एकदा ही चटणी ह्या पद्धतीत करून बघा. इडली डोशासोबत खायला ना एक नंबर लागते बरं का. चटणी तयार झाली, आता आपण बाजूला ठेवूयात. आता आपण बटाट्याचा मसाला करून घेऊयात. त्याच्यासाठी कढईमध्ये बघा एक पळी तेल घातलं आहे, अर्धा चमच मोहरी घातली, मोहरी छान फुलली की पाव चमच जिरे घातले, त्याचबरोबर काही कढीपत्त्याची पानं घातले. आता याच्यामध्ये घालायचे 1 चमच इतकी चणा डाळ, 1 चमच इतकी उडद डाळ. हे छान प्रकारे आपण परतून घेऊयात. म्हणजे ह्याच्यामध्ये ज्या डाळी वापरल्या ना त्याला हलका लालसर रंग यावा इतपत आपल्याला हे छान प्रकारे फ्राय करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचा कांदा. तर आपण बटाट्याचा मसाला करत असल्यामुळे त्याच्यामध्ये भरपूर असा कांदा हवा, तर मी 2 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरलेत, तो कांदा घालून घेतला. आता कांदा आपल्याला जसा भाजीला आपण जास्त नरम करून घेतो बघा लालसर होतो तितपत परतायचं नाही, थोडासा क्रंचीपणा असायला हवा इतपत परतायचा. आता 2 हिरवी मिरची बारीक चिरलेली होती तीसुद्धा घातली, म्हणजे या कांद्यासोबत तीसुद्धा छान अशी परतली जाईल. बघा कांदा आपला तुम्हाला इथं हलका भाजलेला दिसत असेल. आता याच्यामध्ये घालायची आपल्याला हळद, साधारण पाव चमचला जरा कमी इतकी हळद घातली, तीसुद्धा छान प्रकारे परतून घेऊयात. त्यांना आपल्याला याच्यामध्ये घालायचं बटाटा. तर बटाटा बघा 2 मोठ्या आकाराचे उकडून घेतले, त्याच्यावरची सालं काढून ना बारीक फोडी करून घेतल्यात. आता याच्यामध्ये घालायचं आपल्याला चवीनुसार मीठ, अर्धा चमच इतकं घालायचं आणि छान आता आपण हे मिसळून घ्यायचं. बटाट्याच्या फोडी अख्ख्या आहेत ना त्यामुळे आपण थोड्याशा अशा मॅश करून घेणार आहोत, कारण बटाट्याचा मसाला जरा असा असतो. बघा छान प्रकारे परतून झालं आहे की वरनं बारीक चिरलेली अशी कोथिंबीर घालूया. बघा डोशासोबत खाल्ला जाणार आहे तर आपला हा बटाट्याचा मसालासुद्धा तयार झाला. खरंच खूप छान लागतो. अगदी मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा हा बटाट्याचा मसाला चपातीसोबत खाण्यासाठी छान लागतो बरे का.
आता हा आपण बाजूला ठेवूयात. आता आपण चटणी परत त्याचबरोबर बटाट्याची भाजी करूसपर्यंत का नाही आपलं जे पीठ आहे ना ते सुद्धा अगदी 10-15 मिनटं झालेत आणि छान प्रकारे भिजले गेले. हे असं बॅटर होण्यासाठी बघा तुम्हाला पाण्याचं प्रमाण नव्हतं सांगितलं, तर एकूण ना पाऊण कप इतकं मला पाणी लागलं. तुम्हाला थोडंफार इकडे तिकडे होऊ शकतं. आपण बघा आत्तापर्यंत ह्याच्यामध्ये मीठ घातलं नव्हतं, तर चवीनुसार मीठ घालायचं.
बरं का.
एक पाव चमच मीठ घालून छान प्रकारे ढवळून घेतलं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं खाण्याचा सोडा, तर पाव चमचला कमीच घातलेला आहे बघा. ह्याच्याऐवजी थोडंसं इनो वापरला तरीसुद्धा चालेल. आता तुम्ही म्हणाल ह्याच्यामध्ये सोडा नाही वापरला तर चालेल का? चालेल सोडा नाही वापरला तर, पण आपल्या जे डोशाला क्रिस्पीपणा आणि जी जाळी येणार आहे ना ती सोड्यामुळेच येणार आहे, बाकी तुमची आवड. आणि हे बॅटर बघा जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही, तुम्हाला ह्या टाईपचंच बॅटर ठेवायचं आहे. आता गॅसवरती तवा मी अगोदरच गरम करायला ठेवला होता, त्याला तेल लावून घेतलं आणि वरून थंड पाण्याचा असा शिंपडा मारायचा आणि आपण टिश्यू पेपरने पुसून घेणार आहोत. तुम्हाला हवं तर कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलात ना तरीसुद्धा चालेल. आता बघा आपलं जे तयार बॅटर होतं ना ते छान असं ढवळून घ्यायचं एकदा. मध्यभागी एक पळीभर इतकं घालायचं आणि पळी मध्यभागी ठेवून ना उजवीकडून डावीकडे उजवीकडे डावीकडे अशी गोल गोल फिरवत जायची. पळी मध्येत अजिबात उचलायची नाही, एकदा ठेवली का शेवटच डोशाचा करून उचलायची. आता तुम्हाला जाळी बघा डोशाला दिसत असेल, वा काय भारी आलेले आहे. सुरुवातीला तवा हा तापण्यासाठी गॅस फास्ट ठेवला होता आणि डोसा ज्यावेळेस घालते ना त्यावेळेस गॅस हा बारीक ठेवला आहे. आता डोसा शेवटपर्यंत होईसपर्यंत गॅस बारीक करायचा आहे, जरासुद्धा वाढवायचा नाही, नाहीतर डोसा हा तुमचा नरम होऊ शकतो, कुरकुरीत होत नाही. वरून मी जरा तेल सोडलेलं आहे, तुम्हाला हवं तर तूप सोडू शकता किंवा बटर सोडला तरीसुद्धा चालेल. बघा हलका लालसर रंग आलेला आहे, पण ह्याच्यापेक्षा आणखीन थोडासा मी रंग लालसर येऊ देणार आहे, म्हणजे डोसा हा आणखीन कुरकुरीत होतो. तवा ना बघा सगळीकडं असा हा डोशाचा फिरून घ्यायचा, म्हणजे ज्या कडा आहेत ना त्या छान प्रकारे आपल्या भाजल्या जातात, त्याच्यामुळे रंग छान येतो. गॅसची आच ही मध्यभागी लागली जाते, मग डोसा हा मध्येतच लाल होतो, कडेने होत नाही, त्यामुळे तवा असा गोल गोल फिरून घ्यायचा. आता इथं आपला डोशाला छान रंग आलेला आहे, काढून घेऊया. वाह, बघू शकता रंग बघा आणि आवाज बघा. पण गॅस मात्र तुम्हाला बारीकच ठेवायचा आहे सुरुवातीपासून शेवटपर्यंत. आणि क्रिस्पीपणा आणि कुरकुरीतपणा बघा इथं. फक्त इथं सगळ्या सांगितलेल्या टिप्स फॉलो करा, अगदी तुमचासुद्धा डोसा ना असा परफेक्टच होणार आहे. म्हणजे अगदी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही इतका भारी हा डोसा झालेला आहे. रंगसुद्धा अगदी छान आलेला आहे. आता तुम्हाला आणखीन एक डोसा दाखवते करून. सुरुवातीला तव्याला तेल लावलं होतं म्हणून सारखं सारखं तेल लावण्याची काहीच गरज नाही. फक्त तव्याचं टेम्परेचर हे कमी करण्यासाठी पाण्याचा शिंतोडा मारून तवा हा पुसून घ्यायचा. पुन्हा सेम प्रोसेस, जे मिश्रण आहे आपल्या डोस्याचं ते ढवळूनच घ्यायचं, मध्यभागी घालून बघा हलक्या हाताने ना डोसा असा घालून घ्यायचा. आता इथं माझा डोशाचा तवा हा मोठा असल्यामुळे ना डोसा हा मोठा होतो. तुमच्याकडे छोटा डोसाचा तवा असेल तर थोडंच मिश्रण घालून ना छोटे डोसे केला तरीसुद्धा चालेल. बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की आम्हाला डोसा घालता येत नाही, पण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर सगळ्या इथं मी टिप्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत, त्याच्यामुळे तुमचा बिलकुलसुद्धा डोसा बिघडणार नाही. फक्त सांगितलेल्या टिप्स सगळ्या फॉलो करा.
बघा छान प्रकारे सगळीकडं तवा फिरून घेतला, असा लालसर रंग आल्यावाने वाटला की मग डोसा बाहेर काढणार आहोत. बघा हा सुद्धा किती कुरकुरीत क्रिस्पी झालेला आहे. ह्याच्यामध्ये आपण बटाटा वापरला ना, त्यामुळे हा डोसा ना चवीला खूप छान अप्रतिम लागतो. आणि हा डोसा तुम्ही कोणाला खायला दिला तर तुमच्यावर कोणी विश्वाससुद्धा ठेवणार नाही की हा तुम्ही रवा आणि बटाट्याचा डोसा घरच्या घरी केला आहे. डोशाच्या रंगावरनं आवाजावरनं तुम्हाला समजच असेल कसा झाला आहे, मी काही वेगळी सांगायची गरज नाही. तुम्ही जर एकदा हा डोसा घरातल्यांना करून दिलात ना, तुम्हाला रोजच हा नाश्त्याला डोसा मागतील आणि तुम्ही सुद्धा आवडीने करणार, इतके छान परफेक्ट डोसे होतात. आता मोडल्यानंतर सुद्धा तुम्हाला समजत असेल तो किती कुरकुरीत झालेला आहे. डोसे करायचे म्हटलं की अगोदर डाळ तांदूळ भिजत घालायला लागते, ती वाटायला लागते, अशी अगोदर पूर्वतयारी करायला लागते. पण हे डोसे करण्यासाठी तर बिलकुल नाही, आयत्या वेळेस तुम्ही 10 मिनिटात करू शकता. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा जरूर करून पाहतील. आणि हो, असे छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील मी नेहमी असे छान छान व्हिडिओ घेऊन येईल ना, ते तुम्हाला पाहता येतील. आणि हो, ही रेसिपी कशी वाटली ना मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.